महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा पुतळा Gondpipri तालुक्यातील सकमुर गावात उभारण्यात आला. गावकऱ्यांच्या सहभागाने ते पूर्णत्वासही गेले, मात्र राजकारण्यांनी शिरकाव केला. सामर्थ्य, प्रेरणा, जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारे महापुरुषांच्या पुतळ्यातही राजकारण करून दिनांक नऊ जानेवारीला Gondpipri तहसीलदाराने पोलिसांच्या चोख बंदोबस्तात छत्रपतींचा पुतळा कापडाने कैद केला. महाराजांचा पुतळा अनधिकृत असल्यामुळे तो हटवायचा होता, मात्र त्यावर झाकत असल्याची उपकाराची भाषा प्रशासनाने यावेळी केली. यामुळे समस्त गावकरी शिवप्रेमींचे मन दुखावले गेल्याचे चित्र पुढे आले. महाराष्ट्रातील तेलंगणा सीमेवर वसलेले सकमुर हे गाव चळवळीचे मानले जाते. गेल्या अनेक वर्षापासून गावकऱ्यांच्या परिश्रमाने महाराजांचा पुतळा उभारण्याचे कार्य सुरू होते. रीतसर परवानगीसाठी अर्ज देखील केले, मात्र प्रक्रिया क्लिष्ट व राजकारण यामुळे जनसामान्याला न्याय मिळाले त्याची शाश्वती नव्हती. तसाच प्रकार सकमुर गावात घडला. एकंदरीत वातावरण चिघळले. गावकऱ्यांनी महाराजांच्या पुतळ्याला झाकण्यास मनाई केली. गावकऱ्यांनी व ग्रामपंचायतीने लेखी विनंती अर्ज तहसीलदारांना दिले. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात कोणाचीही उजर तक्रार नाही व त्याची देखभाल, दुरुस्ती जिम्मेदारी संपूर्ण गावकऱ्यांनी व ग्रामपंचायतीची राहील, मात्र प्रशासन राजकीय दबावामुळे कारवाई करण्यास सरस ठरली. गावकऱ्यांनी कायद्याचा मान ठेवला व प्रशासनाने महाराजांना झाकले. आम्हाला अटक करा, आमचे प्राण गेले तरी चालेल, मात्र महाराजांच्या पुतळ्याला कापडात कैद करू देणार नाही अशी आर्त हाक प्रशासनाच्या कानी पडली नाही. त्यामुळे शांतता व सुव्यवस्था राखण्यात प्रशासनच अपयशी ठरल्याचे चित्र पुढे आले. सामाजिक कार्यकर्ते व गावकऱ्यांच्या पुढाकाराने अनर्थ टळला. सकमुर येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा हा अनाधिकृत असून नियमबाह्य आहे. नियमाने तो तिथून हटवायचा आहे, मात्र आम्ही तो झाकत आहोत. तालुक्यातील जे पुतळे अनधिकृत आहेत त्यावर कारवाई केली जाईल.
Gondpipri तालुक्यातील सकमुर या गावात आहोत. अगदी तेलंगणालगत हा गाव आहे आणि या गावामध्ये आत्ताच महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपण मानतो शिवाजी महाराजांचा पुनराकृती पुतळा आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघतात. आपल्या सोबत संपूर्ण पोली पोलीस प्रशासनाचा फौजफाटा आणि तहसीलदार साहेब आहेत. एकंदरीत इथे पुतळ्याचं अनावरण झालेलं दिसतंय. काय नेमकी परिस्थिती आहे, काय सांगाल? कारण कुठली तक्रार आहे इथे? एकंदरीत वातावरण किंवा जे जनसामान्य सगळे नागरिक इथे उपस्थित आहेत, काय सांगाल?
भाग तक्रारीचा नाही आहे. मूर्ती जे स्थापन केली आहे त्या मूर्तीसाठी जी काही प्रशासकीय मान्यता घ्यावं लागते ती प्रशासकीय मान्यता संबंधित संस्थेने घेतलेली नाही आहे. ती प्रशासकीय मान्यता पूर्ण झाल्यानंतर आपण मूर्ती जशी आहे तशी ठेवू. तोपर्यंत मूर्तीचं मूर्तीला आपण कपड्यांनी ढाकणार आहोत आणि जेव्हा काही प्रशासकीय तुमची मान्यता भेटेल त्यानंतर आपण ते मूर्तीची जे काही झाकल ते काढून घेऊ आणि मूर्ती जशी आहे तशी राहील.
नक्कीच एकंदरीत संपूर्ण गावाची लेखी हे एक एक विनंती अर्ज देखील आपल्याला आलेला आहे की याची देखभाल दुरुस्ती किंवा या संदर्भात कोणाची तक्रार नसल्याची पण देखील आहे. यात मात्र संपूर्ण तालुक्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा अनेक महापुरुषांचे जे प्रेरणा देतात मानवाला अशा पुरुषांचे पुतळे देखील आहेत. मग अशामध्ये तालुक्यात देखील अनेक पुतळे असेल. आत्ताच Gondpipri तालुक्यातील तारसा या गावामध्ये पुतळा तिथे बसवण्यात आलेला होता. ॲडव्होकेट माजी आमदार वामनराव चटप यांच्या हाताने तो त्यांचं अनावरण देखील झालेलं होतं. अशामध्ये आता पुढील कारवाई कशी असणार आहे?
नक्कीच तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी योग्य आहे आणि जो तुम्ही सांगत आहे तारसामध्ये असा पुतळा उभारला होता त्याची पण शहानिशा केली जाईल. त्याच्यामध्ये जर कोणी परवानगी घेतली नसेल किंवा शासनाच्या जे काही धोरण आहेत, तत्त्व आहेत त्याच्यानुसार जर कारवाई झालेली नसेल तर त्याही पुतळ्यावर जशी इथे कारवाई केलेली आहे केलेली आहे केलेली जाणार आहे तशीच तिथे पण करू. कारण प्रशासकीय दृष्टीने मूर्ती पुतळा स्थापन करताना जे काही नियम असतात ते नियम पूर्ण केल्या केलेलं पाहिजे. त्याच्याशिवाय अशा मूर्त्या उभ्या करता येत नाही. कारण याला बाकी जो मजाव आहे तो एक वेगळं रूप धारण होईल. प्रशासकीयाची प्रशासनाची इथं काही भीती राहणार नाही. कोणी पण कुठे पण कोणतीही मूर्ती स्थापन करल, त्यामुळे याला आळा बसणं आवश्यक आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून जे काही योग्य आहे ते वरिष्ठांना, माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, एस डी ओ साहेबांना विचारून मी हे निर्णय घेतो आहे आणि ते निर्णय योग्य आहे असं मला वाटतं आहे.
नक्कीच आपण कायद्याची जे स एकंदरीत बाजू ऐकली, मात्र इथे ग्रामस्थ आहेत ज्यांनी या संदर्भात कार्य केलेलं आहे. कायदा त्यांची त्यांचे काम करत राहणार आहे, कारण संपूर्ण या सकमूरच नव्हे तर संपूर्ण देशभरात किंवा महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. तुम्ही काय सांगाल, या यामागे नेमकं काय राजकारण चालतंय काय? शेवटी आता महाराजांचं जे आराध्य आपण दैवत मानतो तिथे आता कपडा झाकणार असल्याचं इथल्या तहसीलदारांनी सांगितलेलं आहे, काय सांगाल?
महाराजच्या बाबतीत ते निर्णय योग्य नाही. जे तहसीलदार साहेब म्हटले ते आम्हाला मान्य आहे, ज्या गोष्टी आम्ही करायला पाहिजे होत्या, परंतु त्यातल्या कलिष्ठ बाबी एवढ्या आहेत की सर्वसामान्य माणूस मुंबईपर्यंत जाऊन येऊन पटकन करू शकत नाही. कारण त्या कालखंडासाठी कमीत कमी दोन वर्ष माझा कालखंड गेला. हा आमचा संबंधित पुतळा चार वर्षापूर्वी आम्ही बांधकाम केलं, दोन वर्ष शेतात होता. येथे काम कर काम करताना प्रशासनानं थोडाफार विरोध केला, परंतु त्या तेव्हा काही तेवढं अशी कठोर भूमिका घेतली नाही. परंतु आम्ही मांडल्याबरोबरच या कठोर भूमिका घेत आहे. पण प्रशासन खरंच सजीव असेल तर अख्ख्या महाराष्ट्रातले जे बिना परवानगीचे पुतळे आहेत ते सुद्धा स्वीकार करा, अशी माझी एकमुखी मागणी आहे.
नक्कीच हे संपूर्ण लाईव्ह चंद्रपूरच्या माध्यमातून आपण आत्ता पुतळ्याजवळ आहोत आणि हे सगळं एकंदरीत ज्यांनी गेल्या अनेक वर्षापासून या पुतळ्याचं पुतळ्यासाठी कार्य केलं, जी प्रेरणा महाराष्ट्राला मिळावी, कारण महाराष्ट्राचा इतिहास आहे. या या महाराष्ट्राचे अर्थमंत्री माजी आणि वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी वाघनखं देखील शिवाजी महाराजांची आणली होती. आता खरा प्रश्न असणार आहे, कारण चंद्रपूर जिल्ह्यात जे पुतळे आहेत जे प्रेरणा देतात ते खरं त्यांचे कायद्याने कायद्यानुसार त्यांची ती रीतसर परवानगी आहे का हे नक्कीच पाहण्याचा पाहण्याचा शोध घेण्याचं कार्य आता पुढे होणार आहे. कारण प्रशासनापुढे देखील आता पुढे आव्हानं असणार आहेत. अनेक पुतळे कायदेशीर आहेत की नाही यासाठी कोण अर्ज करणार हे बघावं लागणार आहे. लाईव्ह चंद्रपूर प्रत्येक ठिकाणी जाणार आहे. नेमकं काय होतंय, जनसामान्यांच्या भावना किंवा प्र काय कायदेशीर ज्या बाजू आहेत त्या सगळ्या बाजू बघण्याचा प्रयत्न लाईव्ह चंद्रपूर करणार आहे. मी नितेश डोंगरे, लाईव्ह चंद्रपूर.